नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा हा शेवट नाही, आता तर कुठे प्रकरण सुरू झालंय. काय आहे सविस्तर बातमी हीच जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 90 दिवस उलटले. 9 डिसेंबर 2024ला मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणाने बीडमधील गुन्हेगारी, मुजोरी, दहशत या सगळ्याच गोष्टी उघड्यावर आल्या. देशमुखांचं हत्या प्रकरण चर्चेत आलं ते धनंजय मुंडे आणि आरोपीच्या संबंधामुळे. वाल्मिक कराडशी असणारे जवळ संबंध आणि आर्थिक व्यवहार, एकत्र काम या सगळ्यांमुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांचं लीड घेऊन आलेले आमदार धनंजय मुंडे विरोधकांच्या रडारावर सापडलेत. विरोधकच काय, सत्तेत मांडीला मांडी लावून बसणाऱ्या आमदारांनी सुद्धा त्यांना फैलावर घेतलं. मोठा आका, वाल्मिकचा आका, त्यांचे संबंध, व्यवहार, घोटाळे सगळेच बाहेर काढलं आणि राजीनाम्याची मागणी हत्येच्या पहिल्या दिवसापासून लावून धरली. मात्र मुंडेंच्या राजीनाम्यावर ना पक्षप्रमुख अजित पवार बोलायला तयार होते ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पण संतोष देशमुख हत्येप्रकरणी चार्जशीट दाखल झालं आणि देशमुखांना कशाप्रकारे अमानवीय मारहाण झाली याचे फोटो समोर आले. या फोटोमुळे तुमच्या आमच्या डोळ्यालाही पाणी येईल. या फोटोमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. आता मुंडेंनी राजीनामा देऊन प्रश्न मिटला का? तर राजीनामा हा शेवट नाही, कारण आता कुठे प्रकरण सुरू झालंय. आता असं म्हणण्यामागचं कारण काय, तर धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आरोग्याच्या कारणास्तव नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलं. यात देशमुखांच्या हत्येच्या चौकशीची कारणास्तव कुठेही उल्लेख नाही. पण प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच हा मुद्दा हायलाईट होतो की ज्या खंडणी प्रकरणामुळे, म्हणजेच अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामुळे देशमुखांची हत्या झाली, त्या खंडणी संदर्भात बैठकी धनंजय मुंडेंच्या सातपुड्या बंगल्यावर झाल्या. या बैठकांना मुंडेंसोबत वाल्मिक कराडही उपस्थित होता. सुरेश धस यांनीच हा मोठा खुलासा केला. त्यामुळे देशमुखांची हत्या ज्या कारणामुळे झाली त्याचं पाळंमुळं ही मुंडेच्या बंगल्यावर बैठकांपासून सुरू होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळेंनी उल्लेख केल्याप्रमाणे, आणि सुप्रिया सुळेच नाही तर अंजली दमानिया, सुरेश धस यांनी म्हटल्याप्रमाणे देशमुखांच्या हत्येवेळी त्यांना मारहाण करतानाची दृश्य वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉलवरून करून दाखवली आणि त्याच क्षणी वाल्मिकनं आपल्या फोनवरून धनंजय मुंडेला फोन केला.
आरोपानंतर देशमुखांच्या हत्येची कल्पनासुद्धा मुंडेंना होती. त्यामुळे या दोन गोष्टी धनंजय मुंडेंना अडचणीत आणू शकतात, कारण CIDनं या दोन्ही गोष्टीचे धागेदोरे घेऊन मुंडेंना चौकशीला बोलवलं आणि मुंडेचा यात सहभाग आढळला तर मुंडेची आमदारकीसुद्धा रद्द होण्याची शक्यता आहे. आता जरी चार्जशीट फाईल झाली तरी CIDच्या म्हणण्यानुसार तपासानुसार जादाचे कलम आणि पुरवणी या चार्जशीटला जोडली जाऊ शकते आणि विरोधकांच्या आरोपानुसार मुंडेच्या या पुरवणीत नाव आलं तर मुंडेचे पाय आणखीन खोल्यात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता दोन्ही आरोपींचा CID तपास करणार का हे पाहावं लागेल. विष्णू चाटेच्या फोनचा तपास अद्याप बाकी आहे आणि कृष्णा आंधळे देखील अद्याप फरार आहे. त्यामुळे अनेक गोष्टीची उकल होणं आणखीन बाकी आहे. त्यामुळे हा फक्त ट्रेलर होता, मूळ पिक्चर बाकी आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. बांधवांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा देखील हात आहे का? आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.